नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, हाताने वाती तयार करण्याचं, समईवाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ, या तिन्हीपैकी जे तुम्हाला छान जमतं ना ते तुम्हाला आम्हाला करून पाठवायचं आहे. तर हे जे पार्सल आहे तर ते एक नाशिकच्या ताईंना दिलं होतं आपण एक. हे बघा, ताईंनी आपल्याला 1 किलोच्या ह्या वस्त्रमाळ करून पाठवलेल्या आहेत. अगदी छान काम ताईंनी केलेलं आहे. असं एकसारख्या वस्त्रमाळ ताईंनी सगळ्या करून पाठवल्या आहेत. हे 21-21 मणींच्या वस्त्रमाळ आहेत. तर याचा आपण ताईंना 350 रुपये पेमेंट करणार आहोत. म्हणजे 1 किलोचा माल जर तुम्ही आम्हाला असं पॅकिंग करून पाठवला ना तर त्याचे तुम्हाला असे 350 रुपये मिळतात बघा. हे ताईंनी असं हे 1 किलोचं पूर्ण पार्सल असं हे पाठवलेलं आहे बघा, असं पॅक करून वगैरे. हे बुलढाणा जिल्ह्यातलं ताईंचं आहे. तर ताईंनी ह्या फुलवाती ताईंनी तयार करून पाठवलेलं आहे आपल्याला. ताईंचं पार्सल, हां, हे बघा, हे अशा पद्धतीत ताईंनी आपल्याला फुलवात 1 किलोच्या फुलवाती करून पाठवलेलं आहे. तर याचं आपण ताईंना 300 रुपये पेमेंट करणार आहोत. जे विदाऊट पॅकिंगचं जे पार्सल असतात ना त्यांना आपण 300 रुपये देतो आणि जे पॅकिंगसहित असतात ना तर त्यांना आपण 350 रुपये देतो. तर ह्या ताईंचं आता हे तिसरं ते चौथं पार्सल आहे. ताई पण छान काम करतायत. आणि हे जे आहे हे खुरसुंडीचं पार्सल आहे, सांगली जिल्ह्यातील खुरसुंडी. तर येथील ताईंनी, ह्या पण ताईंचं तिसरं तर चौथं पार्सल आहे आता. ताईंनी पण आपले हे असे वस्त्रमाळ बनवलेले आहेत बघा, छान. ताईंनी पण छान काम केले आहेत असे. सगळ्याच महिला खूप छान काम करतात. ह्या ताईंना पण आपण 350 रुपये पेमेंट देणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीत हे असे पार्सल वगैरे असे तयार करून पाठवायचे असतात. हे सगळे पार्सल आपल्याला आता हे आलेले आहेत सगळ्यांचे. हे बघा असे. तर ज्या ज्या महिलांना खरंच घरी बसून काम करायचं आहे तर त्यांनी आपल्या या माऊली गृहोद्योगला दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून संपर्क साधावा किंवा आपल्याला या माझा हा जो नंबर आहे स्क्रीनवर दिलेला त्याला हाय करून जरी पाठवलं तरी तुम्हाला आम्ही ग्रुपची लिंक पाठवून देऊ, त्याच्यात तुम्हाला सगळी माहिती समजून जाईल. आणि जेव्हा तुम्हाला जॉईनिंग व्हायची इच्छा म्हणजे वाटेल की जॉईनिंग व्हावं आपण, तेव्हा तुम्ही मला कॉल करून सर्व माहिती घेऊ शकतात. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जातात हाच माऊली गृहोद्योगचा ध्यास. धन्यवाद.